नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत स्वामींचे असे काही उपाय ज्याच्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसोबतच घरामध्ये भरभराटसुद्धा लवकरच होते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला या उपायांना किती लाभ होतोय हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. घरामध्ये मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण यामुळे जाणवते. श्री स्वामी समर्थ हा जप घरातील सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने दररोज 1000 जप अवश्य करावा. यामुळे धनलाभाच्या भरपूर संधी उपलब्ध होताना आपल्याला दिसतात. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात जाऊन वाहून आलेल्या नंतर अपंग व्यक्तीस, भिकाऱ्यास, वृद्ध व्यक्तीसाठी आपण पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे. यामुळे आपल्याला यश नक्कीच लाभते. तसेच घराच्या दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर घरामध्ये शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेते. लक्ष्मी चिरंतर नांदते. द्रवप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितला गेलेला आहे. द्रवप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महाप्रतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार लाभदायी ठरतात. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. म्हणून अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये कटाक्षाने टाळाव्या. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला, गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर आणि तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करणाऱ्यांसाठी वय, धर्म, जात, लिंग, भेदेश ह्या इत्यादी गोष्टी नसतात. रुद्राक्षाचे पवित्र नेहमी राखायला हवे असते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळसुद्धा जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि नंतर रुद्राक्ष माळ धारण करावी. त्यामुळे रुद्राक्षाचे माळेचे फळ जे आहे ते आपल्याला आयुष्यभर मिळत राहते. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणाच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात आणि ज्यामुळे पैशाच्या कामासाठी दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम मार्गी लागते आणि आर्थिक लाभसुद्धा होताना आपल्याला दिसतात. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरामध्ये लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते.
ज्ञानेश्वरी तर स्तोत्राचे मंत्रांची महाराणी आहे. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्याच्या आधी 12व्या अध्यायाच्या पहिल्या 16 ओळी वाचाव्यात. झेरॉक्स करून ठेवून आपण आपल्या उशाशी ठेवल्या तरी चालतील आणि त्या रोज झोपताना आपण वाचाव्या, जेणेकरून आपल्याला शांत आणि चांगली झोप लागते. तसेच यशाच्च कुबेराय विष्णवे धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापयम स्वाहा. उत्तर दिशेला कुबेराचा फोटो अवश्य आपण आपल्या घरामध्ये लावू शकता किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. हा कुबेराचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. हा मंत्राचा जप 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर आपण करावा. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा. तिथे बसून हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करावे. अनावश्यक खर्चाला यामुळे बऱ्याच पत्ती पायबंद लागतो. तसेच कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतात. दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळाच्या झाडावर असते. म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्या. आर्थिक अडचण कधीही उद्भवत नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यामध्ये टाकावे, त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी नवीन अडथळेसुद्धा दूर होतील. घरामध्ये आपण किंवा दुकानामध्ये, कार्यालयामध्ये मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तसबीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच यामुळे येत नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय नक्की करावा. तसेच सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा. त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती 100% यामुळे होतेच होते. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ, नारळ, हळदी कुंकू अर्पण करून विसर्जन करावं. तत्काळ नफा होतो हे आपल्याला अनुभव सिद्ध लगेच होतील आणि हा बरेच लोकांचा अनुभवसुद्धा आलेला आहे. रोज रात्री पूजा केल्यानंतर, लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. यामुळे घरात दारिद्र्य विना कटकट निघून जाते. दूध आणि साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. यामुळे घरामध्ये दरिद्रता येत नाही. पूर्वला उत्तरेला दरवाजा असेल तर तांदळाने व पश्चिम आणि दक्षिण दिशेला दरवाजा असेल तर गव्हाने स्वस्तिक उंबरठ्यावर काढावे. यावर मधोमध सुपारी, 4 बिंदावर रुपया, हळदी कुंकू, खारीक, बदाम असं क्रमाने ठेवावे. विड्याच्या पानावर अक्षदा सुपारी ठेवून हे पान उंबरठ्यावर ठेवावे. किमान सणासुदीला किंवा वाढदिवसाच्या वेळेस केले तरी हे अतिउत्तम.
शरीर शुद्धीसाठी कधीतरी उपवास अवश्य करावा. जप केल्याने आपल्याला मानसिक विकास होतो, म्हणून जप अवश्य करत राहावे. यात्रा केल्याने शरीर बलवान होते, म्हणून यात्रासुद्धा आपण आपल्या आयुष्यामध्ये करत राहावे. दान दिल्याने धनदौलत राजऐश्वर्य लाभते, म्हणून ह्या गोष्टीसुद्धा निरंतर आपल्या आयुष्यात करत राहाव्या. धन आणि रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही, म्हणून ह्या गोष्टी आपण आयुष्य कराव्या. अश्वत्थाची म्हणजेच पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी किंवा जल अर्पण करावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा प्रदक्षिणा घालून जप करावा.